प्रत्येक वर्षी माणसांची वाढती लोकसंख्या, त्यामुळे कुठेतरी माणसांचं जीवन हे कठीण होत चाललेलं आहे. अशाच एका रेल्वेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होता. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. 15 ते 20 हजार नोकरी करणाऱ्या सामान्य जनतेला रोज त्यांचा जीव मुठीत धरून जगावं लागतं. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की अक्षरशः इथं माणसंच नाही तर महिलासुद्धा तुम्हाला दिसत आहेत, कशा प्रकारे लटकत त्यांना रेल्वेमधून जावं लागतं. तर तुम्हाला इथं महिलासुद्धा दिसत आहेत आणि पुरुषसुद्धा दिसत आहेत. अगदी रेल्वेच्या दरवाजाजवळ त्या ज्या प्रकारे उभ्या आहेत त्यांना खतरो के खिलाडी असं नेटकऱ्यांनी संबोधलेलं आहे. तर काही महिला आणि पुरुष त्या दरवाजातून लटकलेले तुम्हाला दिसत आहेत. तर काही लोकांनी यावर कमेंट केलेले आहेत की मुंबईकरांना हे रोजचंच आहे, परंतु असं असलं तरी रेल्वेचे अनेक अपघात होतात, अनेक लोक आपला जीव गमावतात. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ शेअर करण्यात आला होता. शेअर करता चांगलाच व्हायरल झाला. लोकांच्या या व्हिडिओला वेगवेगळ्या तीव्र प्रतिक्रिया आलेल्या आहेत.